राजकारणात शब्दाला पक्का म्हणून नावारूपाला आलेले अजितदादा पवार, पण आज त्यांच्याच शब्दाला किंमत नाही का? लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण करणारा सूरज चव्हाण अजितदादांनी स्वतः ट्विट करून त्याला पक्षातून निलंबित केलं. सगळीकडे बातमी पसरली, अजितदादा कठोर आहेत, नियम सर्वांसाठी समान आहेत. पण तीन आठवडेही उलटले नाहीत आणि त्या सूरज चव्हाणच्या हातावरचं प्लास्टरही निघालं नव्हतं, तेवढ्यात त्याला थेट प्रमोशन, सरळ सरचिटणीस पदावर नेमणूक. आता प्रश्न एकच निर्माण होतो, अजितदादांच्या डोळ्याआड हे सगळं झालं की अजितदादांनाच अडचणीत आणण्यासाठी कोणीतरी वेगळा डाव खेळतोय? झालेल्या अनपेक्षित नियुक्तीबद्दल संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय, अजितदादांच्या शब्दाची किंमत शून्य झाली आहे का, की पक्षातील गटबाजीने त्यांची प्रतिमा उद्ध्वस्त करण्याचा डाव आखला आहे? sunil tatkare यांनी दिलेलं वरिष्ठ कोर ग्रुपने निर्णय घेतला हे स्पष्टीकरण खरंच विश्वासार्ह आहे का? तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. राजकारणात प्रतिमा सगळं काही असते. अजित पवार यांनी गेल्या काही वर्षात स्वतःचं एक वेगळं ब्रँडिंग तयार केलं, ते म्हणजे शब्दाला पक्का असलेले दादा. त्यांनी एखादं आश्वासन दिलं तर ते निभावतात, निर्णय घेतला तर मागे हटत नाहीत, हीच त्यांची ताकद. पण लातूरमध्ये घडलेल्या मारहाणीच्या घटनेनंतर सगळं वेगळं चित्र दिसू लागलं. छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रमुख सूरज चव्हाण यांनी चांगला चोप दिला. तो व्हिडिओ व्हायरल झाला. पक्षात आणि राज्यात प्रचंड नाराजी निर्माण झाली. अजितदादांनी वेळ न दवडता ट्विट केलं, सूरज चव्हाण यांना पक्षातून निलंबित करण्यात येत आहे. तोपर्यंत सगळ्यांना वाटलं की दादांनी योग्य पाऊल उचललं, पण तीन आठवडे होत नाहीत तोच उलट चित्र दिसलं. पण तीन आठवडे होत नाहीत तोच उलट चित्र दिसलं. सूरज चव्हाण यांची थेट सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. पत्र देणारे खासदार sunil tatkare यामुळे प्रचंड चर्चा रंगली. दादांनी घेतलेला निर्णय फेल ठरला का? त्यांना बाजूला ठेवून दुसऱ्या गटाने आपलं वर्चस्व दाखवलं का? की अजितदादांच्या पाठीमागेच हा निर्णय झाला आणि आता माहिती नव्हती म्हणून ते हात झटकत आहेत? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण होत आहेत. यावर माध्यमांनी प्रश्न विचारला तेव्हा अजित पवार यांनी स्पष्ट केलं, मला त्याबाबत माहिती नाही, मी त्या बैठकीला नव्हतो, मी तपासून घेतो. म्हणजेच त्यांनी स्वतः निलंबन केलं, पण पुनर्नियुक्तीबाबत अनभिज्ञ राहिले. हे ऐकल्यावर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. खरंच मोठ्या नेत्याला अशी माहिती नसते का, की मुद्दामच माहिती नव्हती असं सांगून ते वाट टाळत आहेत? या प्रश्नावर खासदार sunil tatkare यांनी सांगितलं, लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला मत मांडण्याचा अधिकार आहे. वरिष्ठ कोर ग्रुपने एकत्रितपणे हा निर्णय घेतला आहे, पण हे स्पष्टीकरण कुणालाच पटलेलं नाही, कारण छावा संघटनेने विरोध दर्शवला असून तटकरे यांना राज्यभर फिरू देणार नाही असा इशाराही दिला आहे.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी ट्विट करून थेट हल्ला चढवला. अजितदादांच्या पक्षात दोन गट आहेत, त्यातील एक भाजपप्रेमी गट अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी मुद्दाम अशा नियुक्त्या करतो. हे ट्विट प्रचंड व्हायरल झालं. शब्दाला पक्का असलेले अजितदादा स्वतःच दिलेला शब्द पाळू शकले नाहीत, ही चर्चा राज्यभर सुरू झाली. जनतेच्या नजरेत नेत्याची प्रतिमा ही सर्वात मोठी भांडवल असते. अजित पवार यांच्या नावावर कडक शिस्त आणि निर्णय घेण्याची ताकद हे गुण जोडले गेले होते, पण या घटनेनंतर त्याच प्रतिमेला जब्बर धक्का बसला आहे. लोक म्हणू लागले, दादांचा शब्द फक्त ट्विट पुरता मर्यादित आहे का? त्यांच्या निर्णयाला काहीच किंमत राहिली नाही का? की पक्षात त्यांचं ऐकणारं कोणीच नाही? छावा संघटना ही मराठा तरुणांची प्रभावी संघटना आहे. त्यांनी सूरज चव्हाणच्या नेमणुकीला विरोध केला, त्यामुळे तटकरे यांच्या विरोधात थेट इशारा देण्यात आला, राज्यात फिरू देणार नाही. यामुळे प्रकरण आणखी गंभीर झालं आहे. पक्षातला भाजपप्रेमी गट, रोहित पवारांचं ट्विट, sunil tatkare यांचं स्पष्टीकरण या सगळ्या गोष्टी एकत्र ठेवल्या तर एकच निष्कर्ष निघतो. हा सगळा प्रकार अजितदादांची प्रतिमा मलिन करण्यासाठी आखलेला डाव आहे. कारण जेव्हा जेव्हा अजितदादा मजबूत होता तेव्हा त्यांच्या विरोधात पक्षातच गटबाजी सुरू होती. यावेळीही तसंच झालं का, हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. पण सध्या जनतेला याचा अर्थ फक्त एकच कळतो, नेता शब्द पाळत नाही. हेच लोकांच्या मनात बसलं आणि ते सर्वात धोकादायक आहे. कारण राजकारणात एकदा प्रतिमा ढासळली की पुन्हा उभी करणं फार अवघड असतं. सूरज चव्हाणच्या हातावरचं प्लास्टर निघण्याआधीच त्याला प्रमोशन मिळालं, हे दृश्य लोक विसरणार नाहीत. अजितदादांनी कठोर निर्णय घेतला होता, पण त्याच निर्णयाला त्यांच्या सहकाऱ्यांनी पायदळी तुडवलं. हा धक्का अजितदादांच्या प्रतिमेला मोठा आहे आणि त्यांच्या विरोधकांना मात्र मोठा शस्त्रसाठा मिळाला आहे. आज महाराष्ट्रात चर्चा होती की अजितदादांच्या शब्दाला काही किंमत नाही राहिली का? पक्षातले निर्णय ते स्वतः घेत नाहीत का? की भाजपप्रेमी गट मुद्दाम त्यांना कमजोर करतोय? शेवटी एक गोष्ट स्पष्ट आहे, राजकारणात शब्द हा सोन्याहून मौल्यवान असतो आणि तो जर टिकला नाही तर कितीही मोठं पद, कितीही ताकद असली तरी लोकांच्या मनातील किंमत शून्य होते. आणि आज अजितदादांबाबत हाच प्रश्न विचारला जातोय. शब्दाला पक्का असलेला अजितदादा आता खरंच शब्दाला फेल ठरतोय का? आणि आता हेच पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.